भाजपचे 42, शिंदेसेनेचे 20 कोट्याधीश उमेदवार महापालिका रिंगणात. अनेक प्रभागात विरोधाभास, शिक्षण कमी आणि मालमत्ता कोटींची. महापालिकेच्या निवडणुकीत यंदा कोट्यावधी रुपयांची मालमत्ता असलेल्या उमेदवारांची चलती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. उमेदवारी अर्जासोबत सादर करण्यात आलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार तब्बल 62 पुरुष आणि 50 महिला असे 112 कोट्याधीश उमेदवार निवडणूक रिंगणात उतरलेले असून यात पक्षीय उमेदवारांसह अपक्षांचा समावेश आहे. भाजपाने 42, शिंदेसेनेकडून 20 करोडपती निवडणूक लढवत आहेत. यात काँग्रेसच्या सोनल पाटील या सर्वात श्रीमंत उमेदवार ठरल्या आहेत. SANGLI, मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या निवडणुकीत यंदा भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार, शिंदेसेना राष्ट्रवादी, ajitpawar उद्धवसेना यांच्यात सत्ता मिळवण्यासाठी रस्सीखेच सुरू आहे. महायुती आणि महाआघाडीला फाटा देत सर्वच पक्ष स्वबळाची ताकद आजमावित आहेत. भाजपाने सर्व 78 जागांवर उमेदवार दिलेले आहेत आणि यात 42 उमेदवार कोट्यावधी असल्याचे निवडणूक आयोगाला दिलेल्या शपथपत्रातून दिसून आले आहे. त्याखालोखाल शिंदेसेनेकडे 20, काँग्रेसकडे 17, राष्ट्रवादी ajitpawar पक्षाकडे 12, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडे 9 उमेदवारांची मालमत्ता कोटीच्या पुढे आहे. शेकापच्या एकमेव उमेदवार असलेल्या सुवर्ण कोकाटे याही कोट्याधीश आहेत. तब्बल 11 अपक्ष उमेदवार कोट्याधीश आहेत. यात भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादीच्या बंडखोरांचा समावेश असल्याचं प्रतिज्ञापत्रातून स्पष्ट होत आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.